नमस्कार, मी राजेश अलकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज एक ऑगस्ट, एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून पूर्ण राज्यात साजरा केला जातोय आणि आज या महसूल दिनाच्या निमित्ताने या महसूल विभागात कार्यरत असलेल्या काही महिलांशी, काही अधिकाऱ्यांशी आपण आज संवाद साधणार आहोत. ही चर्चा आपण महसूल दिन आणि त्याविषयी असलेली कार्यप्रणाली याविषयी आपण संवाद साधणार आहोत, याविषयी चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आजच्या या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेले आहेत जे उपजिल्हाधिकारी निवडणूक आहेत आणि अतिरिक्त कार्यभार त्यांच्याकडे रोजगार हमी योजनेचे आहेत, अशा अर्चना मोरे आपल्याबरोबर आहेत. मी त्यांचं आपल्या या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतोय. त्याचबरोबर विशेष भूसंपादन अधिकारी, त्यांच्याकडे प्रभारी निवासी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकाऱ्यांचा सुद्धा कार्यभार आहे, त्या आहेत जयश्रीताई माळी. त्या गेल्या पंचवीस वर्षापासून या प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्या आज आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आहेत. मी त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत करतोय. त्यानंतर तहसीलदार आहेत संजय गांधी योजना आणि त्याचबरोबर त्या जिल्हाधिकारी कार्यालयातील जे संजय गांधी योजना जी आहे त्या योजनेच्या तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत डॉक्टर उमा ढेकळे. गेल्या तीन वर्षापासूनच या प्रभारी या प्रशासकीय कार्यामध्ये कार्यरत आहेत. त्यांचं देखील आपल्या या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. गेल्या अकरा वर्षापासून या महसूल विभागात या प्रशासकीय कार्यामध्ये सहभागी आहेत. तहसीलदार आहेत सध्या महसूल विभागाच्या डॉक्टर ज्योती गुंजाळ, त्यांचं देखील मी आपल्या या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. शासनाचा महसूल विभाग हा एक अविभाज्य भाग आहे, अविभाज्य घटक आहे. शासनाच्या प्रगतीसाठी आणि राज्याच्या प्रगतीसाठी जर महत्त्वाचा दुवा असेल तर हा महसूल विभाग आहे. आणि महसूल विभाग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त शासन हा आपल्या सर्व जनतेकडून जो पैसा घेत असतो वेगवेगळ्या माध्यमातून, तो महसुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जमा होत असतो. आणि आपल्याकडे फक्त बघण्याचा दृष्टिकोन महसूल म्हणजे हा पैसा गोळा करण्याचा, कर पद्धतीने गोळा करण्याचा जो विभाग आहे तो म्हणजे महसूल. पण तसे नव्हे, शासनाचा महसूल गोळा करण्याबरोबरच शेतकऱ्यांशी असलेला संरक्षण, सामान्य जनतेचा आधार आणि सगळ्या प्रकारची कामं करण्यासाठी शासना प्रशासन चालवण्यासाठी जो विभाग काम करतो तो म्हणजे हा महसूल विभाग. आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की महसूल विभाग म्हणजे काय आणि हा महसूल दिन का साजरा केला जातो, ही सगळी माहिती आपल्याला जाणून घ्यायची. आणि या महसूलमध्ये असलेले सगळ्या प्रकारचे जेवढे विभाग आहेत ते सगळे विभाग आपल्याला जाणून घ्यायचे की त्या विभागामार्फत कोणकोणत्या पद्धतीचं कसं काम चालतं. मी सुरुवातीला जयश्री माळी आपल्याकडनं जाणून घेईल की हा जो महसूल विभाग आहे तो कशा पद्धतीने काम करतो, महसूल विभाग म्हणजे काय, हे आपल्या सगळ्या जनतेला, आमच्या दर्शकांना आपण समजून सांगा.
महसूल विभाग म्हणजे बघा, मंत्रालय स्तरावरून महसूल व वन विभागापासून ते विभागीय स्तरावर विभागीय आयुक्त महसूल, जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी महसूल, उपविभागीय स्तरावर उपविभागीय अधिकारी, तालुका स्तरावर तहसीलदार ते ग्राम पातळीवरील तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील इथपर्यंत हायरार्कीमध्ये असे महसूल विभागाचे विविध पातळीवर अधिकारी कर्मचारी काम करत असतात. महसूल विभाग म्हणजे फक्त महसूल जमा करणे एवढंच मर्यादित कामकाज नसून शासनाची कुठलीही योजना जेव्हा प्रथम जाहीर होते, कुठे कुठलाही शासन निर्णय जाहीर होतो, त्यावेळी तो पहिला जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे येऊन त्यांच्या मार्फत राबवला जातो. त्यामुळे जरी तो कुठल्याही विषयाचा प्रशासकीय विभागाचा विषय असला तरी जिल्हाधिकारी जे ज्यांना तो विषय सोपवतील किंवा उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदार यांच्या मार्फतच राबवला जातो आणि शासन आणि जनता यांच्यामधला एक महत्त्वाचा दुवा म्हणून महसूल विभाग नेहमी प्रत्येक विषयामध्ये कामकाज करत आले.
जसं तुम्ही आता सांगितलं की कोणत्याही डिपार्टमेंटचा जी आर निघाला, कोणत्याही त्याचा अध्यादेश निघाला, तो प्रथम जिल्हाधिकाऱ्यांकडे येतो आणि तो खालपर्यंत पर्क्युलेट केला जातो.
जवळजवळ सर्वच विभागाच्या जेवढ्या काही कमिट्या असतील किंवा काही राबवायची असली योजना तरी त्या प्रत्येक कमिटीचे जिल्हाधिकारी हे प्रमुख असतात आणि बऱ्याच कमिट्यांमध्ये तहसील लेवलला तहसीलदार हे त्याचे अध्यक्ष असतात. त्यामुळे असं कुठलाही विभाग नाही जिथं महसूलचा कुठलाही संपर्क येत नाही. जिल्हा परिषद असो, इरिगेशन असो, पी डब्ल्यू डी असो, विभागीय आयुक्त म्हणजे आयुक्त असो, मनपा, नगरपालिका, पंचायत समिती, या कुठल्याही विभागामध्ये असं नाही की जिथे कधीच संपर्क न येता डायरेक्ट कामकाज केलं जातं.
राज्याच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत म्हणून जसं या महसूल विभागाकडे बघितलं जातं, तसं कोणतीही योजना असो, ती योजना जर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायची असेल तर या महसूल विभागामार्फत पोहोचवली जाते, अशी माहिती आपल्याला जयश्री मॅडम यांनी दिली. आपल्याला आता महसूल दिन जो साजरा केला जातोय आज एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत तो सप्ताह होणार आहे. या सप्ताहाची काय माहिती आहे, महसूल दिन हा का साजरा केला जातो याविषयी माहिती देण्यासाठी मी ज्योती मॅडम, गुंजाळ मॅडम, आपण याच्याविषयी आम्हाला माहिती द्यावी की हा महसूल दिन हा आपण का साजरा करतो.
महसुली वर्ष हे एक ऑगस्ट ते एकतीस जुलै असते. या महसुली मागील महसुली वर्षामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे कामकाज केलेलं आहे तर त्यांचं आज महसूल दिनाच्या नवीन महसुली वर्षाच्या सुरुवातीला त्यांचा गुणगौरव केला जातो. त्यांच्या उल्लेखनीय कामकाजासाठी त्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, बक्षीस दिले जाते. त्यांचे विशेष गुणगौरव सोहळा संपन्न केला जातो. तो सर्व म्हणजे कमिशनर ऑफिस, यावेळेस कलेक्टर ऑफिस, उपविभागीय स्तर आणि तहसील स्तर सर्व कार्यालयामधून साजरा केला जाणार आहे.
आज एक ऑगस्टला जो महसूल दिन साजरा झाला, आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम राबवले गेलेत, काय काय कार्यक्रम झालेत, कोणाकोणाला सन्मानित करण्यात आलं, त्याच्याविषयी तुम्ही काय माहिती सांगू शकाल?
जळगाव जिल्ह्यातील मागील वर्षी ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे कामकाज केलेले आहे असे बहात्तर कर्मचाऱ्यांना चा गुणगौरव सोहळा संपन्न झालेला आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वर्ग दोन भोगवटा वर्ग दोनचे वर्ग एक करण्यासाठी ऑनलाईन प्रणालीचे लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये सर्वसाधारण लोकांना मोबाईलवरून आपल्याला सर्व अर्ज हे ऑनलाईन आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवता येतील आणि त्या अर्जावर आम्ही काय कारवाई केलेली आहे याचे ऑनलाईन स्टेटस त्याच्यावर चेक केलं जाईल आणि त्या आदेशाची पूर्तताही आम्हाला याच वेबसाईटवरनं त्यांना पब्लिश करता येईल.
म्हणजे मॅडम, तुमच्यापर्यंत जनतेने डायरेक्ट येण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून वर्ग म्हणजे भा भोगवटा दोन वरून भोगवटा एक वरती कन्व्हर्ट करण्यासाठी सोयीच्या पद्धतीने जाते. हे भोगवटा दोन आणि भोगवटा एक काय पद्धती काय आहे ॲक्च्युअली?
भोगवटा वर्ग दोन हे सरकारची मालमत्ता आहे जी पूर्वी शेतकऱ्यांना वाटप केलेली होती आणि हे वाटप केलेली जी जमीन आहे तर ती त्यांना वर्ग एक करता येईल, ती भारमुक्त होते.
या जनतेला त्याच्यासाठी खर्च काही येऊ शकतो का? त्याच्यासाठी फी भरावी लागेल तर ती पण त्यांना कशा पद्धतीने भरता येईल?
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या संकल्पनेतनं या वेबसाईटचं उद्घाटन आज ही संकल्पना त्यांनी मांडली आणि आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वसामान्य जनतेला वर्ग दोनच्या प्रकरणांची सद्यस्थिती काय आहे यासाठी वारंवार कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात किंवा विचारणा होते. तर या वेबसाईट प्रणालीवरनं आम्हाला सर्व अर्जदार जेवढे आहेत त्यांना सगळ्यांना सांगता येईल की त्याच्यावरनं दिसेल की कुठल्या विभागात त्यांचा अर्ज प्रलंबित आहे आणि त्याची सद्यस्थिती काय आहे आणि त्याच्यावर आदेशाची स्थिती कुठपर्यंत आलेली आहे आणि याच साईटवरती त्यांना आदेशही मिळतील, त्यामुळे त्यांचं या कार्यालयात येणारं प्रमाण कमी होईल.
वेबसाईटमुळे जनतेचं आपल्यापर्यंत येण्याचं प्रमाण कमी होईल, त्याचबरोबर त्यांच्यावरती असलेला ताण सुद्धा कमी होऊ शकेल की त्यांना पुन्हा परत जिथे अर्ज आहे त्या ठिकाणी पुन्हा परत जाण्याची आवश्यकता लागेल की कशा पद्धतीने ती कार्यप्रणाली पुढे सरकत
एकदा अर्ज केल्यानंतर पुन्हा येण्याची किंवा ह्याची आवश्यकता राहणार नाही. सध्या ही फक्त जळगाव जिल्ह्यासाठीच प्रणाली ओपन सुरू झालेली आहे.
राहील. डॉक्टर मॅडम, आपण संजय गांधी रोजगार हमी योजना जी आहे त्याच्या आपण सध्या तहसीलदार म्हणून सध्या कार्यरत आहात. आपल्या विभागामार्फत महसूल दिनानिमित्त आणि महसूल सप्ताहानिमित्त कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम किंवा कोणकोणत्या योजना आपण जनतेसमोर आणतात?
आपल्याकडे पूर्वी असं होत होतं की संजय गांधी योजना म्हणजे राज्य पुरस्कृत योजना आणि केंद्र पुरस्कृत योजना यांचा लाभ जो आहे तो राज्याकडून विभागीय आयुक्तांकडे, मग तो कलेक्टर ऑफिस, मग तहसील आणि तहसील कार्यालयातून तो लाभार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट केला जात होता. त्यामध्ये बऱ्या प्र बऱ्यापैकी लेट होत होतं, त्यांना लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळत नव्हता. त्यामुळे शासनाने डी बी टी करण्याचं धोरण अनुसरलं आहे. त्या अनुषंगाने लाभार्थ्यांना त्यांनी स्वतःचं बँकेचं अकाउंट जे आहे ते आधार कार्डसोबत लिंक करायचं आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यावरती डी बी टी प्रणालीद्वारे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे अनुदानाचं. याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख सत्तावन्न हजार नऊशे दहा इतके लाभार्थी आहेत. त्यापैकी सध्या स्थितीला आपले एक लाख शहाऐंशी हजार बत्तीस इतके लाभार्थ्यांचं डी बी टी झालं आहे, म्हणजे साधारण दहा हजार इतके लाभार्थी अद्यापही डी बी टी करायचे बाकी आहे. म्हणजे साधारणतः आपलं जे कामकाज आहे डी बी टी करण्याचं ते म्हणजे चौऱ्याण्णव टक्के झालं आहे, सहा टक्के अद्यापही बाकी आहे. लोकांना नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छिते की आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत मी आवाहन करू इच्छिते की आपण आपलं ज्याही लाभार्थ्यांचं डी बी टी करायचं काम बाकी आहे त्यांनी ते तात्काळ करून घ्यावं, जेणेकरून त्यांचा लाभ हा त्यांना मिळत असलेला योजनेचा लाभ हा कंटिन्यू राहील किंवा सुरू राहील. त्याचबरोबर आपल्याकडे महसूल सप्ताहानिमित्त पाच दिनांक पाच ऑगस्ट या दिवशी यासंबंधी शासनाने मार्गदर्शन केलेलं आहे की ज्यांचं डी बी टी झालेलं नाही आहे लाभार्थ्यांचं, त्यांचं डी बी टी करण्यासाठी स्वतंत्र शिबिर आयोजित करायचे आहे. त्याचबरोबर चार ऑगस्ट या दिवशी सुद्धा महासमाधान शिबिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अंतर्गत शिबिर आयोजित करायचे आहे, जे तहसील स्तरावरून केले जाणार आहे आणि जे प्रत्येक मंडळामध्ये आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे तशा ते सर्व तालुका स्तरावरती घेतले जाणार आहे. त्यामार्फतही त्या कार्यक्रमामध्ये देखील आपण आपल्या ज्यांचं डी बी टी राहिलं आहे त्यांनी ते करून घ्यावं अशी मी सूचित करते.
हे जे शिबिर आयोजित करणार ते शिबिराची रचना कशी असेल आणि त्या ठिकाणी त्याचा बेनिफिट कोणाला होणार, त्या शिबिरामध्ये ॲक्च्युअली कार्यप्रणाली कशी राहणार आहे?
जसं महसूल विभाग जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या सगळ्या जेवढे दाखले आहेत आणि प्रत्येक स्तरावरती काम करत आहे, तर जितकेही शाळेतल्या विद्यार्थ्यांना दाखले लागतात, जसं जन्ममृत्यूच्या नोंदी आहेत किंवा जात जात प्र पडताळणी प्रमाणपत्र आहेत किंवा उत्पन्नाचा दाखला आहे, नॉन क्रिमिलियर आहे, तर या सर्वांचं या शिबिरामध्ये जनतेला ते ज्यांनी अर्ज केला आहे त्यांचे ते त्यांना निर्गत करून या योजनेमार्फत लाभ मिळणार आहे.
जळगाव जिल्ह्याचं पर्यटन वाढावं, पर्यटनाबरोबर पर्यटनावर अवलंबून असलेला व्यवसाय वाढावा, या दृष्टिकोनातून महसूल विभाग हा काय काम करणार?
याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या संकल्पनेतून आपण जिल्हा जळगाव जिल्ह्याचं पर्यटन वाढवण्यासाठी एक वेबसाईट तयार करूया अशी एक सरांची कल्पना होती. याच्यासाठी मग आपण गांधी रिसर्च फाउंडेशन या आपल्या इथे असणाऱ्या एका एन जी ओची मदत घेऊन वेबसाईट तयार केली. यामध्ये आपल्याला माहिती आहे की खानदेशातील हा एक मोठा जिल्हा आहे आणि इथं अनेक असे ऐतिहासिक किंवा नैसर्गिक तसेच धार्मिक पर्यटन स्थळं आहेत, परंतु ती जास्त प्रसिद्ध न नसल्यामुळे किंवा जास्त प्रसिद्धी न मिळाल्यामुळे ती अजूनही आपण त्यांना हिडन जेम म्हणू शकतो. आपल्यापासून अजिंठा हा फक्त पन्नास किलोमीटरवर आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की तो छत्रपती संभाजीनगर येथे आहे, त्यामुळे लोक आपल्याकडे येत नाही. पण परंतु जळगावला विमानसेवा अवेलेबल आहे, तिथून फक्त पन्नास किलोमीटरवर अजिंठा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती सर्वसामान्य लोकांना व्हावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी या हेतूने आपण जळगाव जिल्ह्याची वेबसाईट आपण एक पर्यटनाविषयी वेबसाईट तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व जितके काही जळगाव जिल्ह्यामध्ये पर्यटन स्थळं आहेत, जळगाव जिल्ह्याची खाद्यसंस्कृती आहे, खानदेशाची स्वतःची एक स्वतंत्र अशी खाद्यसंस्कृती आहे की जी उर्वरित महाराष्ट्र किंवा भारताला माहिती नाही, तर त्या सर्वांची आपण माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक वेबसाईट तयार केली आणि आज तिचं माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते आज आपण उद्घाटन केलेलं आहे.
पर्यटन वाढायचं झालं की रोड, रस्ते, वीज, पाणी आणि विशेषत्व करून पाण्याचा निचरा देखील तितकाच महत्त्वाचा जिल्ह्याचा आहे आणि ती जबाबदारी देखील आपल्याकडे आहे.
येस.
कशा पद्धतीने तो आपण
मी जळगाव जिल्ह्याचं रोजगार हमी योजना तसेच मृदा आणि जलसंधारणाशी संबंधित जे काही आपल्या योजना चालतात किंवा वेगवेगळी कामं करतो आपण, त्याचंही समन्वयन करायचं काम माझ्याकडे आहे. आपल्याला माहितीच असेल की जळगाव जिल्हा हा डार्क झोनमध्ये येणारा जिल्हा आहे. आपण मोठ्या प्रमाणात केळीची पीक घेतो आणि त्याला मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता असल्याने खूप जास्त प्रमाणात भूगर्भातल्या पाण्याचा इथे वापर झालेला आहे, त्यामुळे जिल्हा आपला डार्क झोनमध्ये आहे. तर हा जिल्हा आपण डार्क झोनमधून बाहेर काढण्याकरता आपण वेगवेगळ्या विभाग, वेगवेगळ्या योजना राबवत आहे किंवा वेगवेगळे प्रकल्प राबवतो. याच्यामध्ये गाळ काढणं असेल, रिचार्ज शाफ्ट बनवणं असेल, त्याचबरोबर वेगवेगळे बंधारे बांधणं असेल, या पद्धतीने आपण काम करत असतो. आजच्या या बै मुलाखतीच्या माध्यमातून किंवा मी सर्व जळगावकरांना विनंती करते की आपण जलतारा म्हणून एक प्र प्रकल्प राबवत आहोत. जलतारा हा एक अतिशय छोटा असा एक स्ट्रक्चर असतं, पाच बाय पाच बाय पाच फूट मापाचं हे एक खड्डा असतो, शोष खड्ड्यासारखा. तो फक्त आपल्याला शेताच्या आपल्या जिथून उतार आहे त्या बाजूला तो खड्डा आपण बनवला तर आपल्या शेतात जे जिरणारं पा पडणारं पाणी आहे ते पूर्णपणे आपल्या शेतामध्येच ते पाणी जमिनीमध्ये मुरतं. म्हणजे एकही थेंब आपल्या शेतामध्ये पडणाऱ्या पाण्याचा एकही थेंब वाया जाणार नाही, याच्यासाठी आपण हे जलताराचं स्ट्रक्चर करतो आहोत. आपण याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी देखील जनजागृतीसाठी प्रयत्न केलेले आहेत. आपण वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून ह्या गोष्टी करत आहोत. तर आजच्या या माध्यमातून, या लोकशाही वृत्ताच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करते की यो रोजगार हमी योजना ही जी योजना आहे त्याच्यामध्ये लाभार्थी एक ठराविक कॅटेगरीतले असतात, त्यांना आपण लाभ देतो. त्याचबरोबर जे लाभ जे शेतकरी असे आहेत की ते सधन शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर शेती आहे, अशा शेतकऱ्यांनी स्वखर्चाने जर ह्या जलतारा आपल्या शेतामध्ये बांधला तर आपल्याला त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तुमचं भू भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढते याच्या माध्यमातून आणि तुमच्या शेतीला याचा नक्कीच फायदा होईल.
तर आपण आज जास्तीत जास्त जलतारा बांधण्यासाठी जी मोहीम जिल्हाधिकारी महोदयांनी हाती घेतली आहे, तर त्याच्यासाठी सर्वांनी या मोहिमेत सहभागी व्हावं आणि आपल्या शेतामध्ये प्रत्येकाने एक तरी जलतारा बांधावा असं मी सर्वांना आवाहन करते.
मी असं म्हणेल मॅडम की जवळजवळ एकशे चोवीस प्रकारचं, जी मला माहिती आहे, एकशे चोवीस प्रकारची कामं ही महसूल विभागामार्फत केली जातात. आम्हाला या एक तारखेपासून सात तारखेपर्यंत जी विविध प्रकारचे उपक्रम आता मॅडम यांनी सांगितले, तुम्ही याविषयी अधिक काय सांगाल आणि एकशे चोवीस प्रकारची कामं करण्यासाठी या एक ते सातच्या दरम्यान कोणकोणत्या प्रकारची योजना ही आखली गेलेली आहे?
एकशे चोवीस हा कमी आकडा वाटतोय मला ॲक्च्युली.
बरं,
दीडशेपेक्षा जास्त कमिट्यांचे अध्यक्ष तर जिल्हाधिकारी असतात आणि दैनंदिन चालणाऱ्या कामकाजाच्या म्हणजे आमचा जेव्हा महसूल अधिकारी बैठकमध्ये आढावा होतो तर त्याची टिप्पणीच एवढी जाड असते, त्याचे पूर्ण विषय ते अडीचशे ते साडेतीनशेपर्यंत जात असतील. रोज जे दैनंदिन अभियान आलं किंवा कुठली योजना आली तर त्यामध्ये बदल होत होत पण तेवढे असतात. त्या व्यतिरिक्तही रोज चालणाऱ्या विषय म्हणजे याच्यापेक्षा जास्त असू शकतात. तर ह्या महसूल अभियानच्या निमित्ताने आज जे सुरुवात झाली आहे एक ऑगस्टला, हे अधिकारी कर्मचारी यांचा गुणगौरव सोहळा, त्याच्याने सुरुवात झाली असून त्या सर्वांना हे केलेलं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. दोन ऑगस्टला शासकीय जागेवर जे दोन हजार अकरा पूर्वीपासूनचे अतिक्रमण आहेत तर ते अतिक्रमण नियमानुकूल करून त्या पात्र लाभार्थ्यांना पट्टे वाटपाचा कार्यक्रम पूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी घेण्याचा हा कार्यक्रम आहे. तसाच आपला तो जळ जळगाव जिल्ह्यामध्ये पण घेण्यात येणार आहे. त्याचे आज तर काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जळगाव प्रांतांकडून वितरण पण करण्यात आलेलं आहे तीन चार लाभार्थ्यांना. तीन ऑगस्टला पानंद आणि शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्यात दुतर्फा झाडं लावण्याचा हा प्रोग्राम करण्यात येणार आहे. चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील डी पी टी, जसं उमा ढेकळे मॅडमनी सांगितलं, त्याबद्दलसाठीचे शिबिर आयोजित करून वितरण करण्यात येणार आहे. सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे, जी अनधिकृत अतिक्रमणं आहे ती सगळी एका दिवशी मोठ्या प्रमाणावर काढली जातील. एरवी काढताना त्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळे हे एका वेळी काढायचं आहे. आणि हे अभियान आहे ते पूर्ण लोकसहभाग, लोकप्रतिनिधी यांच्या सहभागातून हे राबवलं जाणार असल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचा राजकीय किंवा इतर प्रकारचे जे अडथळे येतात ते येणार नाही. आणि सात ऑगस्टला आहे ते एम शँड, म्हणजे आपलं जे वाळू धोरण आहे शासनाचं त्याच्याबद्दलचं ते जनजागृती करणे, लोकांना त्याची अभियानाची माहिती करून देऊन आता नवीन पद्धतीने वाळू धोरण जे आहे किंवा खानपट्टा घेणे वगैरे ह्या पद्धतीचे सगळे नियम आणि ते समजावून सांगणे.
हे महसूल अभियान राबवताना आपण असा काही अंदाज काढलाय की आपण किती नागरिकांपर्यंत पोहोचणार?
कुठल्याही संख्यात्मक स्वरूपामध्ये प्रत्येक विषयाबद्दल सांगता येणार नाही, तरीही मी जळगाव जिल्ह्याच्या महसूल विभागामार्फत सर्व जनतेला असं आवाहन करते की या प्रत्येक दिवसाच्या याच्यामध्ये ज्याचं कोणाचं काम त्या अंतर्गत येत असेल त्यामध्ये जास्तीत जास्त जनतेने सहभाग त्याच्यामध्ये नोंदवावा आणि या महसूल सप्ताहाचा लाभ घेण्यात यावा असं मी आवाहन करते.
महिला म्हटलं की या महसूल विभागात कलेक्टर ऑफिसला पायरी चढायला नको अशा प्रकारे म्हटलं जातं. तुम्ही आज महिला म्हणून त्या ठिकाणी आहात, पण एखाद्या महिलेचं जर कधी प्रशासनाकडे काम असेल, महसूलकडे काम असेल तर तिने बिनधास्तपणे यावं आणि ते आपलं म्हणणं तिथे मांडावं, यासाठी आपली जळगाव जिल्ह्याची महसूल यंत्रणा कशा पद्धतीने काम करते?
मा माझं असं मत आहे की महिलांना तसे जिल्हाधिकारी कार्यालयात येण्याची गरजही पडणार नाही, कारण आपण जनसंवाद, ऑनलाईन जनसंवाद हा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत एक कोड, क्यू आर कोड बनवण्यात आला आहे, जो की स्कॅन करून महिलाच काय किंवा कुठलाही वृद्ध व्यक्ती किंवा जळगाव जिल्ह्यातला कुठलाही व्यक्ती जो जळगाव जिल्ह्याच्या बाहेर आहे ते सुद्धा कनेक्ट होऊ शकतात व्ही सीला आणि सरांशी डायरेक्ट कॉर्डि बातचीत करू शकतात. जिल्हा प्रत्येक विभागातील जे एच ओ डी आहेत त्यांना डेज अलॉट केलेले आहेत, त्यामुळे मला वाटत नाही की कोणालाही जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला यायची गरज आहे जेव्हा ते व्ही सीवरती अवेलेबल होतात.
ही एक संकल्पना सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्याचीच आहे.
आणि ही येस, जळगाव जिल्हा असा कार्यक्रम करणारा पहिला जिल्हा आहे ज्याच्यात जळगाव जिल्ह्यातले जे एच ओ डीज आहेत त्यांच्याशी डायरेक्ट लोक, कुठलाही जिल्ह्यातला नागरिक आहे तो संपर्क साधू शकतो.
मोरे मॅडम, आत्ता या सगळ्या संवाद या चर्चेमधील असं आपल्या लक्षात येते की जळगाव जिल्हा हा वेगवेगळ्या युनिक पद्धतीने काम करण्यासाठी आघाडीवर आहे. राज्यामध्ये आपल्याला तसं पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे की ज्यावेळेला शंभर दिवसाचा कालावधीमध्ये का कार्य पूर्ण करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते आणि आपला जळगाव जिल्हा हा त्यातमध्ये एक नंबर ठरला. कारण काय तर आपण युनिक पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने सगळी कार्यप्रणाली राबवतो. आपल्या जळगाव जिल्ह्यातली जी कार्यप्रणाली आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पूर्ण जिल्ह्यामध्ये चालवला जाणारा हा सगळा महसूल विभाग आहे, या सगळ्या विभागाविषयी, जिल्हाधिकारी कार्यालयाविषयी, या सगळ्या प्रणालीविषयी तुम्ही काय सांगाल?
जेव्हा आपण बघतो तर जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव याच्या माध्यमातून वेगवेगळ्या अनेक अशा इनोव्हेटिव्ह योजना, आयडियाज वापरल्या गेल्यात आणि त्या राबवल्या गेल्या आणि त्या राज्यभरामध्ये त्या त्यातल्या काही योजना ह्या संकल्पना ह्या राबवल्या जात आहेत. तर याचं पूर्ण श्रेय आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री आयुष प्रसाद सर यांना द्या द्यावं लागेल.
सरांचा जो दूरदृ दृष्टिकोन आहे आणि जी एक सरांचं जी एक हातोटी आहे प्रश्न समजून घेण्याची आणि त्याच्यानंतर ती तो प्रश्न कसा सोडवायचा याच्याबद्दलचा जो एक दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण जळगाव जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहेत. या सगळ्या या सगळ्या गोष्टींमधूनच आपण बघतो आहोत की जनसंवाद सारखी कल्पना असेल, जलतारा राबवण्याबद्दलची कल्पना असेल, त्याचनंतर आज एक पर्यटनाची जी आपण एक वेबसाईट बनवली, यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यातूनच जसं म्हटलं जातं की यथा राजा तथा प्रजा, त्यांच्या या नेतृत्व गुणामुळेच त्यांनी सर्व जे अधिकारी आहेत त्या सर्वांना काम करण्याची जी पूर्ण मुभा दिली जाते, प्रत्येकाच्या संकल्पना, प्रत्येकाच्या कल्पना या ऐकून घेतल्या जातात आणि त्या राबवण्यासाठी मदत केली जाते आणि प्रत्येकातला छोटा छोटा प्रश्न जरी असेल तर तो इथं सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. वर्क वर्क एन्व्हायरमेंट जर जितकं चांगलं असेल तितकं तुम्ही जास्त तुमचं आउटपुट देऊ शकता. त्या दृष्टीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत चांगली करणं असेल, जसं की आज महसूल दिनाच्या निमित्ताने की जिल्हाधिकारी कार्यालयाची जी इमारत आहे जी की हेरिटेज बिल्डिंग म्हणून डिक्लेअर आहे, तर ती तिचं सुद्धा नूतनीकरण, तिच्या आजूबाजूच्या परिसराचं नूतनीकरण करण्याचं आज रोजी आपण त्याचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विविध शिबिर आपण राबव राबवत आहोत. त्या शिबिरांमार्फत जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत महसूल विभाग पोहोचत आहे आणि याच्यातून एकूणच महसूल विभागाबद्दल जनतेच्या मनात असणारी जी प्रतिमा आहे, किमान जळगाव जिल्ह्याच्या बाबतीत तरी मी म्हणेल की जनतेच्या मनात जी एक प्रतिमा आहे ती अतिशय पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक करण्याचं काम सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महसूल विभागाने या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
धन्यवाद मोरे मॅडम. त्यानंतर आज आपल्याबरोबर असलेल्या अर्चना मोरे, जयश्री माळी, डॉक्टर उमा ढेकळे आणि डॉक्टर ज्योती गुंजाळ ह्या महसूल विभागातील प्रमुख अधिकारी आहेत. तहसीलदार, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी या पदावर कार्यरत आहेत. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने यांचं या चौघांचंही आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आज येऊन त्यांनी महसूल दिन आणि महसूल विभाग याविषयीची आपली माहिती आपल्यासमोर दिली. मी आपल्या सर्व दर्शकांनी त्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. आणि मात्र एक मात्र निश्चित आहे की प्रामाणिक काम, लोकाभिमुख सेवा आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर हा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या महसूल विभागामार्फत होतोय, एवढं मात्र आपल्याला निश्चित सांगता येईल. आणि त्याचबरोबर महसूल दिन हा म्हणजे केवळ एक औपचारिकता आता राहिलेली नसून शासन आणि जनतेतला या दोघांमधला दुवा साधण्याचं काम सशक्त करण्याचा, हा दुवा जो आहे तो सशक्त करण्याचं कार्य या महसूल दिनाच्या माध्यमातून झालं आणि हा सप्ताह त्याच निमित्ताने या ठिकाणी साजरा होतो, हे आपल्या लक्षात आलं. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने पुन्हा या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.